GONDIA जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील शिक्षण क्षेत्रातील अग्रगण्य असलेली कृष्णा सहयोगी तंत्र शिक्षण संस्था द्वारे संचालित छत्रपती शिवाजी कॉलेज येथे एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराज जयंती निमित्त आज कॉलेज ऑफ फार्मसीच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनिल येरणे, सचिव, कृष्णा सहयोगी तंत्र शिक्षण संस्था यांच्याकडून कार्यक्रमाची रूपरेषा ठेवण्यात आली. दरवर्षीप्रमाणे संस्थेच्या वतीने यावर्षीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोज बुधवारला अत्यंत उत्साहात साजरी करण्याचे ठरविले आहे. त्यानिमित्त सत्कार सोहळा, रक्तदान शिबिर आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर होणार आहेत. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून संजय पुराम, आमदार देवरी आमगाव विधानसभा क्षेत्र, तर अध्यक्ष स्थायी लायकराम भेंडारकर, अध्यक्ष जिल्हा परिषद गोंदिया राहणार आहेत. पूजन व ध्वजारोहण राजकुमार बडोले, आमदार अर्जुनी मोरगाव विधानसभा यांच्या हस्ते, तर प्रमुख वक्ता प्रशांत महाराज ठाकरे, प्रसिद्ध युवा प्रबोधनकार यांच्या वाणीचे आपण लाभ घेणार आहोत. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांचे सत्कार करण्यात येणार आहे. त्यामध्ये सविता राकेश तुरकर, सामाजिक कार्यकर्ता गोंदिया, राजकुमार गुंजनजी रहांगडाले, सामाजिक कार्यकर्ता, माजी सरपंच वडेगाव, सुनंदा वासुदेवराव भुरे, माननीय अध्यक्ष व सचिव धुकेश्वरी मंदिर ट्रस्ट समिती देवरी यांचे सत्कार करण्यात येणार आहे. प्रमुख अतिथी वीरेंद्र अंजनकर, संपर्क प्रमुख गोंदिया भंडारा जिल्हा, संजय उईके, नगराध्यक्ष नगरपंचायत देवरी, अनिल बिसेन, सभापती पंचायत समिती देवरी हे प्रमुख अतिथी म्हणून लाभणार आहेत. कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्ष झामसिंग येरणे, शिक्षण महर्षी, अध्यक्ष कृष्णा सहयोगी तंत्र शिक्षण संस्था देवरी पाहुण्यांचे स्वागत करणार आहेत. अनिल येरणे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा अर्पण करण्यासाठी देवरीवासियांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
की हा आमचा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा कार्यक्रम कसा असतो, यावेळेस आपले प्रमुख मार्गदर्शक आणि प्रमुख वक्ते हे प्रशांतजी ठाकरे महाराज यांना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे, पाचारण केलेलं आहे. ते पुणे विद्यापीठामधून गोल्ड मेडलिस्ट आहेत. त्यांचा आपल्या विद्यार्थ्यांना कुठेतरी फायदा व्हावा त्या दृष्टिकोनातून आपण त्यांना वक्ता म्हणून या ठिकाणी बोलवलेलं आहे. आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या क्षेत्राचे लाडके आमदार संजयजी पुराम हे राहणार आहेत. या ठिकाणी आपले जिल्हा परिषदचे अध्यक्ष निवडणूक झालेले लायकरामजी भेंडारकर यांना या ठिकाणी आपण अध्यक्ष म्हणून ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे पूजन व ध्वजारोहण श्री माननीय इंजिनियर राजकुमारजी बडोले, आमदार अर्जुनी मोरगाव हे राहणार आहेत. प्रमुख वक्ता प्रशांतजी ठाकरे महाराज आणि या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून आपल्या या GONDIA आणि भंडारा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख वीरेंद्रजी अंजनकर, प्रमुख अतिथी म्हणून आपल्या नगराचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी परत आपले या पंचायत समितीचे सभापती अनिलजी बिसेन या ठिकाणी राहणार आहेत. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी तीन वैयक्तिक सत्कार, त्या सत्कारामध्ये सौ सविता तुरकर, सामाजिक कार्यकर्ता GONDIA यांची आपण या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. त्याचप्रमाणे एक प्रगत शेतकरी राजकुमारजी रांगडाले, सामाजिक कार्यकर्ता, माजी सरपंच व अध्यक्ष गा ग्राम तंटामुक्ती वडेगाव यांच्या पण या ठिकाणी आपण सत्कार करणार आहे. त्यानंतर कुमारी सुनंदा वासुदेवरावजी भुरे, वाडी बसमे मॅडम, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन व महिला संघटक उपाध्यक्ष देवरी तालुका, ओबीसी संघटक सदस्य GONDIA जिल्हा. तसेच आपण दरवर्षी एक संस्थेचा आपण या ठिकाणी सत्कार करतो, तर धुकेश्वरी मंदिर ट्रस्ट समितीचे अध्यक्ष आणि सचिव यांना आपण या ठिकाणी पाचारण केलं आहे की त्या संस्थेचा आपण या ठिकाणी सत्कार आपण या ठिकाणी घेणार आहे. असे एकंदरीत एकोणीस तारखेची रूपरेषा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे.